नमस्कार, मी कल्याणी दीक्षित, SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूरक स्वागत. शिरूर शहरातील रस्त्यांवरील वाढत चाललेलं अतिक्रमण नागरिकांसाठी दिवसेंदिवस डोकेदुखी ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा बसलेले विक्रेते, हातगाड्या, बेशिस्त पार्किंग यामुळे शहराची बकाल अवस्था झाली आहे. याबाबत पालिका मात्र आम्ही वारंवार कारवाई करत असल्याचं सांगत आहे. जर कारवाई होत असेल तर हातगाड्या का हटत नाहीत असा प्रश्न सामान्यांना पडलाय. पाहुयात अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेल्या शहराचा हा विशेष वृत्तांत. शिरूर शहर शहरात पाऊल ठेवलं की नजर जाईल तिथे हातगाड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. केवळ हेच नाही तर हातगाड्यांनी रस्त्याच्या बाजूला कब्जा केल्यानं पार्किंग आपसुकच रस्त्यावर व्हायला लागली आणि परिणामी वाहतूक कोंडी. रोज अशा रस्त्यावरून प्रवास करणंही आता शिरूरकरांच्या अंगवळणी पडलंय. मात्र यातून अपघात होण्याची भीतीही आहेच की. तर असे हे अतिक्रमण झालेले रस्ते मोकळा श्वास कधी घेतील हाच शिरूरकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन आम्ही पोहोचलो शहराच्या मुख्याधिकारी विद्याताई पोळे यांच्याकडे.
विद्याधाम प्रशाला ते स्टँड हा जो रस्ता आहे तो पी डब्ल्यू डीच्या ताब्यात आहे अद्यापपर्यंत. तर या रस्त्यावरच्या कुठल्याही याच्या बाबतीत कारवाई करणं त्या डिपार्टमेंटचा अधिकारातली बाब आहे. तरीसुद्धा आपण जे नव्यानं हातगाड्या लागतात त्याच्यावरती नगरपालिका कारवाई करतेच आहे. आपलं नगरपालिकेचं पथक आहे स्वतंत्र त्यासाठी आणि त्यांच्यावरती वरचेवर कारवायासुद्धा झालेल्या आहेत. आत्ता रिसेंटली तीन हातगाड्यांवरती कारवाई आपल्या पथकानं केलेली आहे. त्यामुळं पालिका कारवाई करत नाही असं काही नाही आहे. आणि
पालिका कारवाई म्हणजे कारवाईचं स्वरूप नेमकं काय असतं हातगाड्यांवरच्या?
हातगाड्या उचलून आणते डायरेक्ट पालिका.
डायरेक्ट उचलून आणते आणि त्याच्यानंतर परवानगी नाही दिलीच जात नाही का त्याला?
हो, परवानगी नाहीच आहे त्यांना. मी तेच सांगते की तो पी डब्ल्यू डीचा रस्ता असल्यामुळे त्यांना परवानगी देण्याचे अधिकार आम्हाला नाहीत, त्यामुळे त्यांना परवानगी कोणालाच नाही.
हं. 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 हं.
फक्त पालिका क्षेत्रामध्ये जे व्यवसाय करतायत त्या व्यवसायधारकांना दररोज जे व्यवसाय करणारे आहेत पालिका क्षेत्रामध्ये त्यांच्यासाठी ती ओटा फी म्हणून जी फी असते तेवढी पालिका मात्र सगळ्यांकडून वसूल करत असते.
हं. हं. हं.
मग ते तुम्ही ज्या अर्थी नगरपालिका क्षेत्रात व्यवसाय करताय त्या अर्थात ती फी देणं तुम्हाला बंधनकारक आहे, पण ती फी देता म्हणजे तुम्हाला व्यवसायाचा परवाना मिळाला असं होत नाही.
हं. असं खूपदा त्यांच्या समजुती होतात की आम्ही पैसे देतो म्हणजे आमचा अधिकार.
नाही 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 तर पैसे देतात म्हणजे ती अगदी नॉमिनल ओटा फी आहे की जी सामान्य जे व्यवसाय करणारे आहेत त्यांना संधी मिळावी, त्यांना त्यांचा व्यवसाय इथं करता यावा म्हणून ती नॉमिनल फी आपण आकारलेली असते.
हं.
याचा अर्थ हातगाड्यांना परवानगी दिली असं होत नाही.
हं.
म्हणजे त्या अर्थाने नागरिकांना हे माझं सांगणं आहे की ह्या हातगाड्यांना नगरपालिकेची परवानगी नाही, हे पहिली गोष्ट.
आणि हे जे तुम्ही ओटा फी घेता त्याच्यासाठी कंत्राट असतं का की डायरेक्ट?
हां, हो, त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं ते वसुली करण्यासाठी.
हं, हं, हं.
आणि माझी नागरिकांना अशी विनंती राहील की असे परवाना नसलेल्या हातगाडीधारकांकडून त्यांनी स्वतःहून खरेदी करण्याचं टाळावं.
हं.
त्यांचे व्यवसाय बंद पडले तर ते इथं व्यवसायाला येणार नाहीत, ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे वाहतुकीच्या बाबतीत थोडी नागरिकांनी शिस्त पाळावी. पालिकेनं पट्टे मारून दिलेले आहेत रस्त्यावरती, त्याच्या आत त्यांनी हे करावं, पार्किंग करावं आणि पार्किंगसाठी ज्या रिकाम्या जागा आहेत तिथेही त्याने त्याचा उपयोग करावा. थोडंसं सगळ्यांनाच एकाच ठिकाणी पार्किंगला जागा मिळणं शक्य नाही, तर ज्याप्रमाणे जागा उपलब्ध आहे त्याप्रमाणे पार्किंग करावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
आणि आता जे व्यवसाय करतात त्या हातगाड्यांसाठी काही हॉकर्स झोन वगैरे करण्याची संकल्पना राबवणार आहे का पालिका?
हो हो नक्कीच हॉकर्स झोन आपण करणार आहे. त्यावेळेस हा प्रश्न निकालात निघेलच. त्याशिवाय हा जो रस्ता पी डब्ल्यू डीचा आहे तर आपण पी डब्ल्यू डीकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे. पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि पी डब्ल्यू डी अशी संयुक्त मोहीम पण आपण राबवणार आहोत.
वाहतुकीच्या या प्रश्नावर आम्ही भाजपच्या शहराध्यक्षांचीही भूमिका जाणून घेतली. त्यांनीही यावेळी पालिका व पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले. पाहूयात ते काय म्हणाले.
शिरूर शहरामधली ट्रॅफिकचा मुद्दा हा काय आजचा मुद्दा नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेने रोड जरी केले असतील गावातले, मुख्य बाजारपेठेतले म्हणा किंवा बाजार गावातले चांगले जरी केले असले तरी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्या रोडचीसुद्धा शान या ठिकाणी घालवण्याचा प्रयत्न होतो आहे. त्यामुळं आता मुख्य बाजारपेठ जी आहे कापड बाजार, त्या ठिकाणीसुद्धा इतका भला मोठा रस्ता असतानासुद्धा ट्रॅफिकची अडचण आहे का, तर तिथं फोर व्हीलर जी स्थानिक तिथले जे लोकं राहतात त्यांच्याच गाड्या अख्ख्या निम्म्याच्यावर रस्त्यावर त्या ठिकाणी पार्किंग केली जाते. नगरपालिका कुठल्याही त्याच्यावर दखल घेत नाही. समोर दिसतंय सगळं की आपले एवढं मोठा रस्ता असूनसुद्धा तिथं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो आहे, तरीसुद्धा नगरपालिका त्या ठिकाणी त्यांचं कुठलेही नियम लागू करत नाही किंवा त्यांच्यावर कुठली कारवाई करत नाही. त्याच पद्धतीने शिरूर नगरपालिकेच्या मुख्य रोडवर नगरपालिकेच्या समोर मेन म्हणजे पोस्टापासून ते एस टी स्टँडपर्यंत तुम्ही आजही जाताल तर तुम्हाला ट्रॅफिकचं त्या ठिकाणी भलं मोठं साम्राज्य तिथं दिसतं. ट्रॅफिक पोलिसांकडे जा आम्ही तक्रार केल्यानंतर विविध संघटनांनी त्यांच्यावर तक्रार केली तर त्या ठिकाणी तक्रार केल्यानंतर ते आम्हाला नगरपालिकेचं कारण सांगतात की नगरपालिकेने आम्हाला कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकचे रूल्स त्या ठिकाणी सांगितलेले नाही आहे, पट्टे आखून दिले नाही, आम्ही तरी काय करणार. म्हणजे दोघं एकमेकांवर ढकलण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं जास्तीत जास्त वाहतुकीची कोंडी या ठिकाणी शिरूर शहरामध्ये होते आणि त्याचा तोटा या ठिकाणी शिरूर शहरातील नागरिकांना होतो आहे. त्यामुळं आता मेन म्हणजे नगरपालिकेने या ठिकाणी स्वतःहून पाऊल उचललं पाहिजे, त्यांनीच पोलिसांना साथ दिली पाहिजे की या ठिकाणी शिरूर शहरामध्ये आम्ही ट्रॅफिकसाठी आखून देतो. विषम पार्किंग असतील, P one P two parking त्या ठिकाणी मोठमोठ्या शहरामध्ये त्या ठिकाणी होती पार्किंग, त्या पद्धतीची पार्किंग या शिरूर शहरामध्ये देखील व्हायला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
याबाबतीत आम्ही पोलीस निरीक्षक rajendra kunte यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता आम्ही मदत करू, पण पालिकेनेही शिरूरकरांना पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देऊन रस्ता मोकळा कसा होईल हे कटाक्षानं पाहावं असं ते म्हणाले.
शिरूरमध्ये वाहतूक समस्येची वाहतूक समस्यावर तोडगा काढण्यासाठी सगळे शिरूरकर, सर्व व्यापारी, पत्रकार बंधू, पोलीस, नगरपालिका आणि सर्वसामान्य पब्लिक हे एकत्र येणं आवश्यक आहे आणि सगळ्यांनी मिळून याच्यावर तोडगा काढणं आवश्यक आहे. जे आमचं काम आहे ते तर आम्ही करीत आहोत. त्याच्यात काय असं वाटलं तुम्हाला पण सूचना देऊ वाटल्या की असं हे करावं, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्याचा विचार करून त्याच्यात काय सुधारणा करता येतील का या सुद्धा सुधारणा करू. परंतु पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे फार अडचणी येतात आणि संबंधित ज्या ज्या संस्था आहेत किंवा जे जे काही व्यापारी आहेत, उदाहरणार्थ बरेच हे आहे मार्केट आहे आणि बिल्डिंगी आहेत, तिथे व्यावसायिक दृष्ट्या क्लासेस घेतले जातात, दुकानं आहेत, परंतु त्या ठिकाणी पार्किंगची कोणतीही व्यवस्था नाही. उदाहरणार्थ कोणत्याही एखादी मोठी बिल्डिंग असेल तर तिथे त्याला पार्किंगची व्यवस्था पाहिजे, मार्केट जरी असलं तरी तिथे त्याला पार्किंगची व्यवस्था पाहिजे आणि प्रत्येक वेळेस ती झाली पाहिजे आणि सगळ्यांनी स्वतःहून ती केली पाहिजे आणि त्या परवानग्या देताना त्या अनुषंगाने व्यवस्था करणं आवश्यक आहे. नाहीतर हा प्रश्न दिवसेंदिवस वाढत जाईल आणि त्याच्यावर तोडगा काढणं अवघड होईल. यासाठी आपण सर्व एकत्र येऊन काय करता येईल, त्याला शाळा सुद्धा समाविष्ट करून घेणं आवश्यक आहे.
दरम्यान पार्किंगसाठी पे अँड पार्कची संकल्पना पालिकेनं राबवल्यास वाहतुकीचा प्रश्न थोड्याफार प्रमाणात सुटण्यास मदत होईल असं नगरसेवक mangesh khandare म्हणाले. त्याचसोबत इच्छाशक्तीचा अभाव असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं.
सद्य परिस्थिती अशी आहे की दोन हजार तेरा साली ह्या ज्या टपऱ्या होत्या ह्या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्याच्या नावाखाली हे टपरीधारक काढले गेले, पण टपरीधारकांचं पुनर्वसन होतच नाही, कारण ते अनधिकृत आहेत, ते सरकारी जागेत आहेत. पुनर्वसन फक्त ज्या सरकारकडून शासनाकडून बाधित होणाऱ्या लोकांचंच पुनर्वसन होतं. टपरीधारक शासनाकडून बाधित झालेले नाही, त्यामुळं पुनर्वसन होत नाही. खोटे आश्वासनं देऊन टपरी काढल्या, टपऱ्या काढल्यानंतर जो रोड व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये रोड केला गेला नाही. तो रोड न झाल्यामुळं आणि पर्यायी पार्किंगची व्यवस्था आपण म्हणलो होतो की आत्ता सध्या इथं जे इंदिरा गांधी पुतळ्याच्या पाठीमागं मोकळा प्लॉट पडलेला आहे, तो पशुवैद्यकीय खात्याचा आहे, की तो पे अँड पार्किंगसाठी मागून घ्यावा किंवा नुसत्या पार्किंगसाठी मागून घ्यावा नगरपालिकेने. तर नगरपालिकेच्या यांच्या डोक्यात फक्त काय आहे की तिथं गाळे बांधायचे, की सध्या ही जी वाहतुकीची समस्या आपल्याला आहे तिथं जर ड दुमजली तीन मजली जर पे अँड पार्किंग बांधलं आणि उरलेल्या जागेत तुम्ही गाळे बांधा, तर हा प्रश्न सुटू शकतो. पण प्रश्न हा सोडवायची कोणाची इच्छाच नाही आहे. त्यामुळं आणखीनसुद्धा सांगतो की फक्त पोलीस स्टेशनचा वापर केला जातो, कोणासाठी केला जातो की जी लोकं आपल्या विरोधात काम करतात, जी लोकं आपल्या अंकित राहत नाहीत, अशांवरच फक्त कारवाई होती. आता त्या ह्याच्यासमोर चेतना परमिट रूम आणि त्याच्यासमोर ज्या गाड्या लागतात त्याच्या पाठीमागं जो मोकळा स्पेस आहे तिथं संध्याकाळी जाऊन तुम्ही शूटिंग काढून बघा, तिथं संपूर्णपणे दारुगुत्ता तयार झालेला आहे. मग जर कुंटे साहेब म्हणत असतील किंवा हे वाहतुकीचा प्रश्न नाही आहे, अमकं नाही आहे, तर मग ह्या गोष्टींकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. का तुम्ही फक्त शा अतिक्रमणाकडेच लक्ष द्यायचं का? मग तुम्ही ह्या बाकीच्या गोष्टींकडे पण लक्ष द्या. मी पर्याय सुचवला की तो जो टेकाड तयार झाला आहे की तो पूर्ण काढून घ्यायचा, त्या भिंतीपर्यंत सगळं हे करायचं, तिथं एक वॉल टाकायची अख्खी, आणि तो जो मोकळा स्पेस होईल त्या ह्याच्यात त्या ज्या गा गाड्या वगैरे लागतात त्या सगळ्या आतमध्ये जातील, म्हणजे र वाहतुकीला अडथळा येणार नाही. अशा पद्धतीने आपण सूचना केलेली आहे. अजून तर काय अंमलबजावणी झालेली नाही. आता पहिली गोष्ट अशी होती की शहीद खान पठाण नगराध्यक्ष असताना शहीद खान पठाणनी सगळ्या टपरीधारकांना अस्ताव्यस्त होण्यापेक्षा सगळ्यांना असे पेटी पेटी शॉप टाईप असं लाकडी करून दिलेले होते आणि त्याच टपऱ्या इथं होत्या सगळ्या लाईनीने, आणि त्याच टपऱ्या नगरपरिषदेच्या असताना नगरपरिषदेनेच त्या टपऱ्या पाडून टाकल्या. आणि जर तुम्ही दिलेल्या टपऱ्या होत्या तर त्यांचं पुनर्वसन करणं तुमचं काम होतं.
यात एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे पोलीस प्रशासन, पालिका यांच्या प्रश्न सोडवण्याच्या दिरंगाईमध्ये गोची होतीये ती मात्र सामान्यांचीच. खरं तर सर्वांनी जबाबदारीचं भान ठेवून वाहतुकीची शिस्त पाळल्यास इतरांना त्रास होणार नाही, त्याचबरोबर वाहतूक कोंडीला सामोरंही जावं लागणार नाही. या विशेष रिपोर्टद्वारे कोणालाही धारेवर धरण्याचा आमचा हेतू मुळीच नाही. मुद्दा हा आहे की जबाबदारी एकमेकांवर ढकलून चालणार नाही, तर सर्वांनी एकजुटीने वाहतूक कोंडीचा वाढत चाललेला फास कमी करण्यासाठी हातभार लावला पाहिजे. केवळ पोलीस प्रशासन अथवा पालिकाच नव्हे तर सुजाण नागरिकांनीही आपल्या परीने जागृती दाखवल्यास समस्या नक्कीच सुटेल. इतरांकडे बोट दाखवण्यापेक्षा आपणही दक्ष राहणं गरजेचं आहे. याचसोबत हा विशेष रिपोर्ट इथेच संपला. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. तसेच यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.